नमस्कार, मी आहे आशालता आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मात्र थंडीची ऋतू चालू होऊन गेलेली आहे. वातावरण अगदी थंड आणि कोरडे होऊन गेलेले आहे आणि त्याच्यामुळेच कोरडे हवा आपल्या श-, कोरडी हवा आपल्या शरीरातलं कोरडी हवा आपल्या शरीरातलं पाणी शोषून घेत आहे आणि त्याच्यामुळेच आणि कोरडी हवा आपल्या शरीरातलं पाणी शोषून घेत आहे. आणि आपण जर आपली शरीराची काळजी घेतली नाही तर त्वचा कोरडी होऊन खेचली जाते, कित्येक वेळा त्याच्यावर तडे पडतात आणि त्याच्यातून रक्तही निघते. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी घरगुती नॅचरल एकही पैसा खर्च न करता उपाय सांगणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब करणे तुमच्यासाठी छोटीशी गोष्ट आहे पण माझ्यासाठी खूप मोठी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे उपचारासाठी तुम्हाला मेडिकलमधून किंवा बाजारामधून महाग महागची क्रीम, लोशन, सिरम असं काहीच घ्यायची जरूर नाही, कारण की याच्यामध्ये केमिकल असते, तेवढ्यापुरतं ते आपल्याला त्वचेला पोषण देते. नंतर मात्र आपली त्वचा काळी पडते किंवा त्वचेवर लाल चाटे पडतात, असं काही होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हे सगळे प्रोडक्ट्स अजिबात वापरायचे नाहीये. तुम्ही आपल्या आयुर्वेदामध्ये पाहिले असेल किंवा पहिले जमान्याचे लोक कुठं क्रीम, लोशन, सिरम वापरत होते, तर त्या जमान्यामध्ये जे प्रिय होते तेच ह्या जमान्यामध्ये पण नॅचरल आणि प्रिय आहे आणि ते म्हणजे खोबरेल तेल. हे खोबरेल तेल त्वचेसाठी एकदम मॅजिक आहे. पण ह्या खोबरेल तेलाचा उपयोग कसा करायचा आणि केव्हा करायचा ते पण तितकंच जरुरी आहे. हे खोबरेल तेल अख्खा दिवस चोपडत बसायचं नाहीये, नाहीतर याच्याने खोबरेल अगर हे खोबरेल तेल आपल्या त्वचेवर जर राहून गेले तर त्याच्यावर धूळ बसते आणि आपल्याला खीळ होण्याची शक्यता असते. आणि म्हणून ते कसे लावायचे ते मी तुम्हाला सांगते. एक चमची भरून हे खोबरेल तेल एका छोट्याशा वाटीमध्ये घ्यायचे आहे. गॅसवर त्याला हलकं गरम करायचं आहे. हलकं गरम झाल्यावर त्याच्यावर अँटीबायोटिक हळदी अगदी नगभर अशी नगभर हळदी घेऊन त्याच्यामध्ये टाकायची आहे. जास्त टाकले तर शरीर अगदी पिवळं पिवळं दिसेल, ते काही चांगलं दिसत नाही, म्हणून नगभर टाकायची आहे, जेणेकरून आपल्या त्वचेवर कोणत्याही प्रकारचे जम्स राहणार नाही. आणि म्हणून हळदी टाकायची, त्याला बरोबर मिक्स करायचं आहे. जो रात्रीच्या टायमाला झोपण्याच्या पूर्वी लावा किंवा सकाळी लवकर उठून लावा.
दोन वेळेस तुम्ही या दोघांपैकी कोणत्याही एक वेळेस तुम्ही खोबरेल तेल लावू शकता आणि तुम्हाला योग्य असेल तर दोन्ही वेळेस पण तुम्ही हे लावू शकता. हे खोबरेल तेल लावण्याच्या आधी जर तुम्ही रात्री लावणार असाल तर हात पाय तोंड वगैरे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, रुमालाने कोरडे करायचे आहे आणि त्याच्यानंतरच तोंडाला, हाताला, अख्ख्या अंगाला हे हळूहळू मसाज करून हळूहळू मसाज करून लावायचं आहे आणि दहा पंधरा मिनिटं बसून राहायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यानंतर तुम्ही झोपून जा. तर अख्खी रात्रमध्ये तुमची त्वचामध्ये ते तेल चांगलं शोषवलं जाईल आणि मग तुमची त्वचा मऊ मऊ आणि तजिलदार बनेल. आणि सकाळी उठल्यावर तुम्ही जेव्हा आंघोळ कराल ना तेव्हा आंघोळ करताना साबू अजिबात लावायचा नाहीये, नाहीतर तुमचं तेल लावलेलं काहीच कामात येणार नाही. तर तुम्ही साबू न लावता थोडंसं चण्याचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये नखभर हळद टाका, थोडंसं दूध, कच्चं दूध असेल तर कच्चं दूध टाका आणि ह्या पेस्टने तुम्ही अख्ख्या अंगाला ही पेस्ट चोळा आणि नंतर धुवा, तर तुमच्या अंगाची त्वचा एक मऊ आणि तजिलदार बनेल. रात्री जर तुम्ही खोबरे तेल लावशाल तर की रातमध्ये शरीरामुळे, पण सकाळी जर तुम्ही खोबरे तेल लावणार असाल तर एक दोन कलाकपर्यंत ते खोबरे तेल तुमच्या अंगावर राहू द्या, चांगलं मुरू द्या, त्याच्यानंतरच तुम्ही अंघोळ. त्वचेचं पाणी खेचलं जाणार नाही आणि त्वचा मॉइश्चरायझर सारखी राहील. त्याच्यासाठी तुम्ही जेव्हा बी बाहेर जाल, थंडीमध्ये जेव्हा बी तुम्ही बाहेर जाल तर अंगावर स्वेटर घाला, डोक्यावर ऊनची टोपी किंवा कानपट्टा बांधा आणि पायामध्ये मोजे घालून मगच घराच्या बाहेर निघा, तर तुमची त्वचा अगदी नाजूक, मऊ आणि मॉइश्चरायझरवाली तुमची त्वचा राहील. तिसरी टीप आहे, म्हणतात ना कायम अकडून राहणारा मनुष्य पण थंडीमध्ये जकडून सुकडून राहतो. म्हणजे थंडीमध्ये आपलं शरीर सुकडून जातं, जकडून जातं आणि त्याच्यामुळे थंडीमध्ये सकाळी सकाळी जो सूर्याचे कोवळे किरण पडतात ना, त्या किरणमध्ये पंधरा मिनिटं, वीस मिनिटं किंवा अर्धा तास नक्की बसा, ज्याच्यामुळे तुमच्या त्वचामध्ये विटामिन डी, तुमच्या त्वचेमध्ये विटामिन डी तर येईलच, तुमचे हाड मजबूत होतील, त्वचा एकदम त्वचा पण तुमची ताजगी भरलेली होईल. एवढंच नाही तर सूर्याचे किरण अंगावर पडल्याने ज्याप्रमाणे सूर्याचे किरण थांबलेल्या खोबरेल तेलवर पडल्यावर ते जसं वितळते, तसेच अंगावर सूर्याचे किरण पडल्याने अंगामधली जी सुकडून गेलेलं असतं, जे जकडून गेलेलं असतं ते अंग सुट्ट होतं आणि त्याच्यामधून ऑटोमॅटिक स्निग्धता बाहेर निघते आणि आपली त्वचेमध्ये मॉइश्चरायझर येते आणि एकदम मऊ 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 तजिलदार आणि तजिलदार, मऊ मऊ आणि एकदम तजिलदार बनते. आणि म्हणून सूर्याच्या प्रकाशामध्ये तुम्ही कमीत कमी पंधरा मिनिटं तर नक्की बसा. आणि लक्षात घ्या, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्येच बसायचं आहे, दुपारच्या उन्हामध्ये नाही. हिवाळा ऋतू म्हणजे खायची ऋतू, म्हणून आपण खा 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 तर करतोच, पण पाणी मात्र पियत नाही. आणि त्वचेला हायड्रेट करण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते. आपल्याला तहान लागतच नाही आणि आपण पाणी पित नाही. तसं न करता कमीत कमी दोन ते तीन लिटर पाणी अख्खा दिवसात तुम्हाला प्यायचे आहे, जेणेकरून त्वचेमध्ये पाणी राहील आणि त्वचा हायड्रेट राहील. तर त्वचेमध्ये आपोआप मॉइश्चरायझर येईल आणि तुमची त्वचा आपोआप चमकदार आणि तेजस्वी बनेल, अजिबात कोरडी होणार नाही. ही थंडीमध्ये आपलं शरीर जकडून जाते हे नक्की आहे. आणि म्हणूनच थोडीफार हलकी फुलकी कसरत, योगा पण तुम्ही करा, जेणे तुमची त्वचेमध्ये ताजगी येईल. टीप नंबर पाच टीप नंबर पाच थंडीमध्ये सर्व थंडीमध्ये सर्व अंग असं असं हु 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 असं करून करून जकडून गेलेलं असतं. आणि म्हणून हलका फुलका व्यायाम करा, योगा करा, जेणेकरून तुमची त्वचेमध्ये लवचिकता येईल, नसा लवचिकता येईल, तुमच्या शरीराचे रक्ताचे प्रभिभरण, तुमच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रभिभरण परिभ्रमण वाढेल आणि त्याच्यामुळे तुमची त्वचा आपोआप ग्लो करेल. तुम्ही मला हा प्रश्न पण करू शकता की तुम्ही म्हणाले की बाहेर जाताना थंडीमध्ये तुम्ही म्हणाले की थंडीमध्ये बाहेर जाताना तुम्ही स्वेटर, टोपी, पायात मोजे घाला, पण तोंड उघडं राहतं, तोंडाचं काय, असा प्रश्न तुम्ही मला करू शकता. तर मी तेही सांगते. तोंडाला तुम्ही मॉइश्चरायझर, घरी बनवलेलं मॉइश्चरायझर लावा. आता घरी बनवलेलं मॉइश्चरायझर कसं आहे ते बघा. तर तुम्ही अर्धी चमची गुलाबजळ घ्या, त्याच्यामध्ये तीन चार टप्पे ग्लिसरीन टाका, थोडंसं तुमच्या बाहेर वेलोर एलोवेरा लावला असेल तर त्याच्यातलं जेल टाका, नाही तर मग ट्यूबमधून थोडंसं एलोवेरा जेल टाका, त्याला चांगलं मिक्स करा. हे तुमचं घरगुती मॉइश्चरायझर रेडी होऊन गेलं. आणि हे मॉइश्चरायझर तुम्ही हलक्या हलक्या हाताने मसाज करून तोंडावर लावा, त्याच्यावर पावडर वगैरे काहीच लावायचं नाही. आणि याप्रमाणे तुम्ही बाहेर याप्रमाणे तुम्ही तोंडाला हायड्रेट ठेवू शकता. हे मॉइश्चरायझर तुमची त्वचा तेलकट असो, कोरडी असो या मीडियम असो, सर्व त्वचा हिवाळा आला म्हणजे सर्व त्वचा कोरडी पडतच असते आणि म्हणून सर्व प्रकारच्या त्वचेला हे मॉइश्चरायझर परफेक्ट. मी तुम्हाला सांगितले ते सर्व उपाय तर ठीकच आहे, त्याच्या आपल्या आयुर्वेदामध्ये अशा मुद्रा सांगितल्या आहेत ज्याच्याने आपली त्वचा तजिलदार एकदम ताजगीभरी हिवाळ्यामध्ये पण राहू शकते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मुद्रा करायची आहे. ही करांगळी आहे की नाही करांगळी, आणि हा अंगठा आहे. ही करांगळीच्या तळव्यावर याच्यावर हा अंगठा असा करायचा आहे आणि असे बोटे करून मांडीवर असं करून असे बोटे करून मांडीवर असं ठेवून थोडी वेळ बसायचं आहे. पाच मिनटं दहा मिनटं तुम्हाला जेवढी वेळ बसता येईल तेवढी असं बसायचं आहे. आपली त्वचा आपोआप ग्लो करते. ह्याप्रमाणे तुम्ही जर त्वचेची काळजी घ्याल ना तर तुमची तुमची त्वचा नक्कीच ग्लो करेल, हेल्दी राहील आणि त्वचेमधून मॉइश्चरायझर अजिबात कमी होणार नाही, त्वचा तर कोरडी अजिबात पडणार नाही. आणि म्हणून थंडीमध्ये ह्या सहा टिपा थंडीमध्ये नक्की फॉलो करा. तुम्हाला या टिपा कशा वाटल्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझ्या होटांवर तुम्हाला जो लिप बाम किंवा लिप ग्लो दिसत आहे तो मी होममेड बनवलेला आहे. तुम्हाला जर लिप बाम घरच्या घरी नॅचरल कसा बनवायचा आहे तो जर शिकायचा असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तर त्याची पण टिप्स व्हिडिओ मी शेअर करेन. थंडीमध्ये त्वचेची काळजी नक्की घ्या. त्वचेला हेल्दी चमकीली मॉइश्चरायझरवाली ठेवा. अशाच नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण.